राज्यातील सर्वच महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी. प्रत्येक महिला लाभार्थ्यांना मिळणार घरावरचे पत्तर. आपत्ती व्यवस्थापन मंडळाची मोठी घोषणा. काय आहे हा नवीन अपडेट आणि कोणत्या महिलांना कशासाठी हे घरावरचे पत्तर मिळणार आहेत याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा, राज्यामध्ये आपत्ती व्यवस्थापनासाठी राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण म्हणजेच स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी स्थापन करण्यात आली होती. याच मंडळाच्या माध्यमातून राज्यामध्ये जे काही नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्ती येत असतात त्या आपत्ती येण्यापूर्वीच त्यावर निवारण करण्याचे काम केले जाते. याच मंडळाच्या माध्यमातून आता महिलांच्या लाभाचा आणि महिलांना अतिशय खुश करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महिलांना या आपत्ती व्यवस्थापन मंडळाकडून मोठी संरक्षण भेट देण्यात येणार आहे. याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. आपत्ती व्यवस्थापन मंडळाकडून ज्या महिलांची परिस्थिती दयनीय आहे किंवा ज्या महिलांकडे स्वतःचे पक्के घर नाही अशा महिलांसाठी संरक्षण कवच म्हणून तब्बल सात पत्रांचा सेट देण्यात येणार आहे. दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण मंडळाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले की अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूळ गरजा आहेत. घराच्या सुरक्षतेसाठी आणि सशक्तीकरणासाठी महिलांना घरावर टाकण्यात येणारे तब्बल स्टीलचे सात पत्तर देण्यात येण्याची माहिती आहे. महाराष्ट्र शासन आपत्ती व्यवस्थापन मंडळाने महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले. आपत्तीमुळे घराचे नुकसान होऊ नये म्हणून महिलांना मोफत स्टीलच्या पत्र्यांचे वाटप करण्यात येणार आहे. पावसाळ्यामध्ये घर गळतं, वारा आला की छप्पर उडतं, यामुळे अनेकांना इजा होतात आणि नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक कुटुंबांचे नुकसान होते. या आपत्तीचे निवारण करण्यासाठी गरजू महिलांना स्टीलच्या मजबूत पत्र्याचे मोफत वाटप केले जाणार आहे. यामुळे घरे भक्कम आणि सुरक्षित राहतील आणि अनेक कुटुंब सुखरूप राहतील अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन मंडळाने दिली आहे. या मोफत पत्र्यांचा लाभ घेण्यासाठी महिला व लाडकी बहीण योजनेत पात्र असल्या पाहिजेत अशी अट आपत्ती व्यवस्थापन मंडळाने ठेवली आहे. त्याचबरोबर महिलांकडे आधार कार्ड आणि घराच्या मालकीचा पुरावा लागणार आहे. त्यानंतर स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात अर्ज करता येणार आहे आणि त्यानंतर ज्या महिला पात्र ठरतील त्या महिलांना एकूण सात पत्रांचा सेट मिळणार आहे. या संदर्भात जी आर आला असून या योजनेची अंमलबजावणी एप्रिल महिन्याच्या पंधरा तारखेपासून सुरू होत असल्याचे सांगितले जात आहे. महिलांना मोफत पत्र मिळाल्याने महिलांना आर्थिक देखील लाभ होईल आणि महिलांची सुरक्षा देखील होईल. हे पत्र मिळवण्यासाठी पैसे दिले जातील किंवा डायरेक्ट पत्राचा सेट मिळेल या संबंधात अजून देखील स्पष्टता नसली तरी महिलांना मात्र या योजनेचा नक्कीच लाभ मिळणार आहे. कोणकोणत्या महिलांना या पत्रांची फार आवश्यकता आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारे प्रत्येक महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.